नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. त्यासाठी आपण 500 ग्रॅम गाजर घेतले, ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून आणि किसणीने किसून घेतले आहे. 1 वाटी दूध, अर्ध्या वाटी तूप, 1 वाटी साखर, थोडीशी इलायची पावडर, ड्रायफ्रूट. चला तर आपण हलवा बनवायला सुरुवात करू. गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. किसून घेतलेली गाजर, गाजर आपल्याला मंद आचेवर हलवायचे आहे. छान असा सुगंध येईपर्यंत आपल्याला त्यांना हलवायचा आहे. हे बघा, आपल्या हलव्याला कसं कलर येतोय छान. अजून आपण 4 ते 5 मिनिट असंच त्याला हलवत राहणार आहोत, जोपर्यंत आपल्या हलव्यातून तूप असं बाहेर दिसत नाही तोपर्यंत. आपल्या गाजराच्या हलव्यामधून छान असा तुपाचा सुगंध येत आहे, छान भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता दूध टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढं हवं तेवढं दूध टाकणार आहोत आपण. त्याला हलवत राहायचं. दूध आटेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आपले गाजर हे छान असे नरम होणार.
नंतर आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. हे बघा, आपल्या गाजराच्या हलव्यामध्ये दूध छान आटलं आहे. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. तुम्ही दुधाच्या ऐवजी मलाई घेतली तरी चालते, फ्रेश मलाई घेतली तरीही चालते. यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊ. सुगंध येत आहे. तुम्हाला माझा गाजराचा हलवा जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. यामध्ये इलायची पावडर टाकून घेणार आहोत आपण. मी इलायची पावडर ही साखर टाकून मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. बदाम तीही टाकून घेणार आहोत. खूप छान सुगंध येत आहे. आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. त्याला सर्व करण्यासाठी तो तयार झालेला आहे. चला तर मग आपण प्लेटमध्ये त्याला सर्व करू. आपण गाजराचा हलवा सर्व करत आहोत. आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. मी बनवलेल्या पद्धतीने तुम्हाला गाजराचा हलवा कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ताईज किचन या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.